रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपल्यासाठी आनंदाची बातमी अशी आहे की आपल्याकडे आता जो सेंद्रिय मध आहे हा विक्रीसाठी आपण उपलब्ध केलेला आहे. आणि या मधासाठी आपण जो मध कसा तयार करतो याच्यासाठी आपण सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगवर आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा मध जर आपण गरम पाण्याबरोबर जर सकाळी पहाटे अनासापोटी जर घेतला तर आपलं हृदय मजबूत राहतं, वजन कमी होतं आणि कोलेस्ट्रॉल देखील कमी होतं. हाच मध जर आपण दुधाबरोबर जर घेतला तर आपल्याला काय होतं की आपलं वजन वाढतं आणि शरीर तंदुरुस्त राहतं. असा हा आरोग्यदायी मध आहे. याच्यात सेंद्रिय मध आणि रासायनिक मध अशा पद्धतीची याची रचना असते. तर रासायनिक मध आणि सेंद्रिय मध कसा असतो याच्यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ याच्यासाठी करणार आहे. जर तुम्हाला मध होम डिलिव्हरी घरात पाहिजे असेल किंवा तुम्हाला जर तो इथून तुम्हाला आमच्याकडून घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर देत आहे, कृपया कॉन्टॅक्ट करा आणि या मधाचा आस्वाद अवश्य घ्या. आणि असाच एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.